आई कुठे वरती आहे? आई
नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आता आपण बॅग्स वगैरे घेऊन चाललोय ठाण्याला आणि ठाण्याला यासाठी चाललोय की दादाच्या मुलाचा म्हणजे हर्षचा पहिला birthday आहे. सो त्याचीच तयारी करण्यासाठी तिकडे आम्ही चाललोय, मी आणि अक्षता. सो तुम्ही पण birthday ला यायचं आहे, तुम्हाला खास इन्व्हिटेशन देतोय. आणि ॲक्च्युली ह्या हे जे मी रेकॉर्ड करतोय, कारण ह्या अशा गोष्टी आहेत की त्या परत कधी बघायला मिळतात नाही मिळत. एकदा फक्त सांगण्यापुरती असतं की हा बाबा माझा पहिला birthday आपल्या आईपप्पांनी केलेला, पण पण आपण ते असं कोणाला दाखवू शकत नाही. त्यामुळे खास मी हर्षसाठी हे शूट करतोय. सो चला आता निघूया. मी घरी पोचलोय आणि आजी आपली दारातच बसले वाट बघत की कधी येणार. सो चला आता काय काय आवरायचे ते बघूया. आणि आमचा छोटा कुठे? छोटा कुठे? छोटा नाही आता घरात, तो जरा फिरायला गेलाय. इकडे बघ, काला चष्मा. <laughs> हा बरोबर दिसतंय रे. आता हा सोफा आम्हाला तिकडे बाहेर ठेवायचा आणि सगळं घाण वगैरे काढले, गोदड्या वगैरे साफ केले. आता ठेवूया आपण तिकडे. हा आणि तो पाठचा एक पार्ट असा वेगवेगळा आहे, त्यामुळे लय हैराणी होते आणायला. कसं तरी आणलं आता, आता बसूया. फायनली इकडे आम्ही आता सेट केलाय हा सोफा कसा तरी. आणि माझे मेडिकल रिपोर्ट बघा, हे सगळं घाण साफ करायचे. आई वरती जाणार ना तिकडे? आम्ही खूप घामाघूम झालोय आणि एवढी धूळ होती ना, लागायला लागला.
काय नाही.
पापा पापा आता आपल्याला हे करायचंय, उचलायचंय सामान भरपूर, सामान भरपूर उचलायचंय.
हा बोला मग काय करू, चल ना.
हां चला आईला जरा मदत करा.
हा जा.
हे घे.
आमचा harsh पारोसा आहे, birthday बॉय पारोसा.
पाण्याच्या बाटल्या किती आणायच्या?
पियाला सगळ्यांना.
जेवायला या.
एवढी तरी खा.
हा दे दे दे.
पाहिजे का?
अरे बापरे, भरपूर. हे माझा उपवास आहे त्यामुळे मला बटाट्याची भाजी. harsh तू खाणार ना बटाट्याची भाजी?
बाबा नको नको, गरम आहे.
तुम्ही तिकडे कडेला बसले असते.
decoration चं साहित्य आहे, तर आम्हाला आता decoration ची तयारी चालू करायची.
हे तर इथंच राहू दे पिशवी.
ठीक आहे.
हे काय आता नको.
हम्म. harsh नंतर तू व्हिडिओ बघून घे आम्ही काय काय कसा birthday तुझा साजरा केला ते.
हे हे कुठे आहे? फुगे फुगवायचं.
हा आहे ना माझ्याकडे मशीन. आम्हाला इकडे करायचं आहे पूर्ण.
लावलं की नाही?
काय आलं
तुझ्या अंगावरती.
आता? पप्पा आमचे मस्तपैकी. हा जमतय जमतय.
घ्या हो.
तुम्ही काय बोलू नका ना.
हा बस झालं पप्पा.
घ्या.
फक्त ते गाठ मारायला जमत नाही. आता हे बघा इथं दहा मिनिटं झाली अजून गाठच मारतोय.
अजून मोठा करा पप्पा. पप्पा अजून मोठा करा.
एवढं तर अजून हे केलंय बाबा, अजून थोडा मोठा
पूर्ण बारीक झाला तो.
बारीक झाला. मोठा केला नाही.
सगळं.
हळू हळू हळू.
द्या पप्पा, मी फुगवतो.
दे बघून तुझ्या आतमध्ये जातो नाही थापायचं द्या. दुसरा कोणता तरी आणा बरं तसा. ते धंदा करतात त्यांचा कसा होत असं नाही.
<laughs>
चटकला चटकला लगेच. दे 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 दे
मारली बाबा, बसली गाठ.
तेवढ्याच साईजची कर.
ते असं करून काय त्यांना, अहो ते बघतायत आपल्याला सगळेजण,
शूटिंग. कोण कोण बघताय? आपणच बोलतोय इथं.
आपले युट्यूब परिवाराचे सदस्य बघतायत आपल्याला सगळेजण.
किती माणसं आहेत? एक लाख
आपल्याला एक लाख सात पंचेचाळीस हजार आपले सदस्य आहेत युट्यूब परिवाराचे, त्यांना हाय करा.
पंचेचाळीस.
हाय,
हा.
आम्ही काम करता बाबा. हाय करा तुम्हाला.
<laughs>
आज टाकला टाकला.
टेबल आहे ना, जास्त फुगवला का?
जमतंय का गाठ मारायला जमते का?
मारतो नाही का? मारले ना, बाद झाले. काय बोल जास्ती करता
सावकाश घे, सावकाश उचल.
सो ॲक्च्युली हे ना हे ओपन होतं पूर्ण, सो आम्ही त्याला फोल्ड करून इथे स्टेपल मारले आणि त्याच्या आतून धागा लावून मग तिकडे वरती बांधणार आहे.
चप्पल भेटला का?
रायांचा आणला बेलचा.
सो जरा ते थोडं ट्रिकी आहे पण करू.
ना?
तो harsh करत असा असं तो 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 ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदाच करतोय, त्यामुळे थोडं जरा प्रॉब्लेम येतोय आम्हाला.
आ, करताय.
बघूया आता कसं काय होईल लास्टला, तुम्हाला एंडलाच दाखवतो. सो इथपर्यंत केलंय आता अक्षताने, बाकीचे ते एवढे फुगे राहिलेत आणि अजून आणायचेत फुगे.
मी तर हर्षला देईल.
सोन्याची चैन
माझी
तुझी तुझी देणार तू,
तुझी कुठे गळ्यात नाही?
गरज नाहीये माझ्याकडे देवाचा धागा आहे, मी देवाचा धागा घेईन.
मग तू देवाचा धागा देणार आहेस हर्षला?
नाही, सोन्याची चैन.
सो बघा तू काय बोललायस.
सोन्याची चेन तू देशील?
<laughs>
हा.
व्हाईट वाला दे.
चाललोय डीमार्टला, थोडं सामान आणायचं आहे, थोडं सामान थोडं घेऊया आणि मग भेटूया तुम्हाला. डीमार्टमधून आम्ही हे बिसलरीच्या बॉटल्स घेतल्या, मिरिंडाचे बॉटल आणि फक्त बिस्किट पुडा एवढंच घ्यायचं होतं. सो आता पटापट बिलिंग करूया आणि मग निघूया.
ते डायरेक्ट दवण्याच्या घरात टाकायचं.
काय बोलतोय? रेडी होऊया पटकन. सो आम्ही रेडी झालोय, आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय decoration केलंय ते.
सो हे असं decoration केलं आहे. आम्हाला ते असं कर्व करायला जमलं नाही म्हणून आम्ही बाजूने हे बलून लावले आणि वरती थोडेफार बलून लावले. सो कमेंट करून नक्की सांगा की आम्ही जे decoration केलं आहे ते कसं होतं. आणि हे असं गुलाबांनी वगैरे सजवलं आहे. अजून केक यायचा बाकी आहे आणि पाहुणे पण यायच्या बाकी आहेत. सो आता थोड्या वेळात आम्ही स्टार्ट करू birthday. आणि आजीच्या आणि आईच्या गप्पा चालू आहेत आणि इकडे सिरियल लावले पण ती काय कामाची नाही. आता यांच्या गप्पाच चालू आहेत आणि आम्ही सगळे रेडी आहेत. फक्त जो birthday बॉय आहे त्याला अजून रेडी नाही केलंय. आता आले आहे
अरे देवाने, इकडे तीन ठिकाणी झाले.
<laughs> मावशी पण आले, तरी आमचा birthday चा पत्ता नाही अजून. <laughs>
फोन केला त्याला, मी बाहेर गेलते ना, ले कसं पोरगायला रडतंय ना, मग कधी कधी लवकर करायला घेत पाहुणे जा.
अरे बाप रे, अरे बाप रे, टोपी पहिल्यांदा त्यांनी घालून दिली हा आई.
बाबा ते बाबा
थांब हा, तुझा चष्मा येतोय, तुझा चष्मा येतोय, चष्मा येतोय हा.
इकडे इकडे
सो आपलं जेवण वगैरे इकडे आलंय सगळं आणि आपल्या इथे जेवणाची सोय केली आम्ही. हळूहळू पाहुणे यायला चालू झालेत आणि मामी पण आता आली.
या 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 या
आणला हा मामी त्याने केक, आता आणून दिला.
जा घरात जा, चला घरात.
आपल्याकडे पण आहे असा स्ट्रॉबेरीचा. तुझ्या birthday, तुझा birthday कधी येतो माझा?
आजी इथे बसले जागा नसल्यामुळे.
आपण मागून घेऊ असा केक रोबोटवाला. तुला आवडतात ना स्ट्रॉबेरीचे? आपण मागून घेऊ तुझ्या खूप
चला हा, हे बघ harsh, इकडे बघ, हे बघ harsh.
मोठी स्ट्रॉबेरी आपण कापून ठेवू, कापून ठेवू. हा, एवढी मोठी स्ट्रॉबेरी ना लावून ठेवू आपण.
हा
हा, आणि
आज
हा
ते मला सांग, सांग, मला सांग.
स्ट्रॉबेरी गपचूप आहे.
गपचूप खायची. आपण एवढी मोठी केकवर लावू स्ट्रॉबेरी.
बाबू,
आपण दार बंद करून.
हा, दार बंद करून घेऊ, ते केकवर लावू, आपणच कापू आणि आपणच खाऊ.
मग तुला कर, आपण हे करू. हा बाबू, हा बाबू म्हणतो पे केक केक असा करायला.
थांबा.
हा
birthday harsh harsh
रडा लागलं
harsh. आणि केक वरती जो फोटो लावलेला तो असा लावलेला.
संतोषचा काढला का फोटो? हे बघा, इकडं केक खात बसले आहे.
ए नाही रे, ती वाटते रे.
वाटलं.
आणि हर्षची हालत खूप बेकार झाले, त्यामुळे तो खूप रडतोय.
ए, इकडे बघ, हे बघ.
हा,
तुला बोलवलं.
कोणी
ते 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 टाकी बघ खाली.
टू आमचा यांचं आगमन झालेलं आहे. आदू.
निकिता आली बाय. ओ वा बापरे.
आम्ही ना
हा इथं
कुठे आहात?
हा
अरे वा, हाय. म्हणजे येईल नाही आपण दिसू ना.
हा येणार येणार, सगळे येणार.
हे आणू, इकडे आणू. इथे याच्यावरती आधी हे हाय कर काकाला. बाय. ए थांब, थांब.
आला आला.
आला बाबा, आपण दोघं हाय करू. हाय.
सगळेजण जेवायला बसले. येणार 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 येणार, सगळ्यांचं येणार. हा बरोबर आहे. हा हा तुझा तुझा तर पहिले यायला पाहिजे. हा बरोबर आहे.
अरे तू बघ इकडे.
दादा.
कोण?
सो आता सगळे पाहुणे निघाले
ती बघ लाजली लगेच.
आणि अजून एक एक बलून्स घेणार आहेत ते.
सो श्राऊ पण निघाली ती छोटी, आणि तिला सोडायला आपला harsh पण गेलेला. सगळ्यांना सोडायला चाललोय. चला टाटा बाय.
लगेच सोडतील
चला टाटा.
आईला, लगेच सोडतील ना उद्या? मला मी त्यांना पाठवेल परवा. हा, कारण की आता शुक्रवारी गावाला जायचं. ते तीन वाजता.
अरे आई जो तीन वाजता येतो मामा.
मग चला मग, ए चल जा तुम्ही पण जेवून
हा चला चला बाय. चला बाय, सावकाश जा. चला जा
अंकिता.
आणि मेसेज करा पोहोचल्यावर. आम्ही पण जेवायला बसतोय आणि आधीच बसले आमच्या आधी. तर आपल्याकडे जेवायला भेंडी फ्राय, मटर पनीर, पुरी, अजून काय पापड, डाळ भात अजून मी घे घेणार आहे, त्यामुळे कोशिंबीर, अजून काय राहिलंय काय, गुलाबजाम आणि ते काय मिरची, पण ती तिखट असेल ना, गोड आहे. बस एवढाच मेनू आहे. आणि जेवायला या सगळ्यांनी. <laughs> जेवायला बोलवा सगळ्यांना.
जेवा.
हा तुम्ही पण या जेवायला. आम्हाला खूप help केली त्याबद्दल खूप तुमचा आभार.
आभार. चल व्हिडिओ डिलीट करून टाक.
असं नाही आहे पण एक धन्यवाद त्यासाठी. आणि बाकीच्यांचे पण आम्हाला आभार व्यक्त करायचे आहेत. वहिनी तुम्हाला तुम्ही आम्हाला मदत केली. <laughs> नाही नाही यांचे आभार व्यक्त करतोय. कमलबाई खूप तुमचे आभार, आम्हाला तुम्ही मदत केली. ही जी व्हिडिओ ती तू पाच वर्षांनी दहा वर्षांनी जरी बघशील तरी तुला मिळून जाईल की तुझा birthday कसा आम्ही साजरा केलेला ते. समजलास? आता त्याला काय कळणार नाही, पण नंतर नक्कीच समजेल की काका काय बोलत होता ते. <laughs> अमोलने पण आपल्याला खूप help केले. अमोल thank you, धन्यवाद, आभारी आहे. हा चल आता स्टार्ट हो, फोडून टाक.
कसं?
फोडून फोडायचे तुला की काय खेळायचे?
कशाने फोडणार?
हा थांब थांब थांब, थोडं थांबा, हा पहिलं
नाही तुला खेळायचं नाही का?
स्टार्ट.
हा चल.
ए खेळायचं नाही तुला? तेव्हा बोलतो खेळायचे मला.
चला बाय बाय बाय. चल टाटा. नको, मी तर काहीच नाही घेऊन गेलो. चल आई बाय. चला आजी बाय. चला
फोन कर बरं का.
चला बाय. हां बाय. तर हर्षचा birthday करून आपण जस्ट आलो आहे आता. तर वाजलेत काहीतरी बारा का सव्वा बारा, कारण तिकडून आम्हाला निघायलाच खूप लेट झालेलं. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगेन की ही जी पूर हा जो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो एक आठवण म्हणून मी केला आहे, जेणेकरून आपण म्हणजे आपले आपले पण birthday साजरे झालेत. सो आपले आई पप्पा अजून पण बोलत असतील की बाबा तुमचा birthday आम्ही पहिला birthday असा केलेला तसा केलेला, पण ते फक्त सांगतात, आपण ते बघू शकत नाही नक्की आपला कसा birthday केला. तर आपली सो आपल्याकडे एवढी टेक्नॉलॉजी आहे तर आपण नक्कीच <clears throat> व्हिडिओद्वारे आपण कधी पण जरी बघितलं तरी आपल्याला लक्षात राहील. इवन harsh पण कधी पण म्हणजे मोठं झाल्यानंतर कधी पण तो बघेन तेव्हा त्याला समजेल की कशा प्रकारे birthday त्याचा साजरा केलेला. सो ओव्हरऑल व्हिडिओ कसा होता ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत आम्हाला असाच सपोर्ट करा, प्रेम असू द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असेल त्याने सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.